तक्रार नोंदवताय पोलीस स्टेशनला तर पुढं काय होणार हे सुद्धा समजून घ्या. नमस्कार, मी हरिप्रसाद आणि तुम्ही पाहतात कायदा डॉट कॉम. जर F I R, N C हे जर तुम्ही नोंदवत असाल, तक्रार नोंदवत असाल तर त्या तक्रारीचं पुढे काय होतं हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, साध्या सरळ भाषेत सांगायचं झालं की जो दखलपात्र गुन्हा असतो त्याच्याबद्दल एफ आय आर नोंदवली जाते आणि अदखलपात्र गुन्ह्याबद्दल एन सी नोंदवली जाते. कायद्याविषयक या दोन्ही बाबी त्या ठिकाणी तितक्याच तोलामोलाच्या आहेत, कारण याच्यावरूनच तुमच्यावरती कशा पद्धतीने पोलीस कारवाई करतील हे त्या ठिकाणी ठरतं. जर गुन्हा दखलपात्र असेल तर तुम्हाला वॉरंटशिवाय अटक केलं जाऊ शकतं, कारण न देता अटक केलं जाऊ शकतं आणि कोणत्याही पद्धतीने पोलीस त्या ठिकाणी तुमच्याकडून त्या गुन्ह्याबद्दल कारवाई त्या ठिकाणी करू शकतात. परंतु जर अदखलपात्र गुन्हा असेल तर त्यामध्ये तुम्हाला मॅजिस्ट्रेटकडून त्या ठिकाणी परवानगी घेऊनच अटक केलं जातं. किरकोळ स्वरूपाचा गुन्हा असतो त्याच्यामुळे तुम्हाला बेलेबल सुद्धा म्हणजे जामीन सुद्धा त्या ठिकाणी दिला जातो. म्हणजे अतिशय महत्त्वाच्या गोष्टी ह्या आहेत. एफ आय आरमध्ये काय असतं त्याच्यावरून फर्स्ट इन्व्हेस्टिगेशन रिपोर्ट हा त्या ठिकाणी नोंदवला जातो. मग चोरी, मारहाण, फसवणूक यासारख्या गंभीर गुन्ह्याबद्दल एफ आय आर दिला जातं आणि किरकोळ गुन्हे जसे की किरकोळ मारहाण असेल, पब्लिक न्यूसन्स असेल, म्हणजे सार्वजनिक ठिकाणी उपद्रव जर तुम्ही केला असेल तर अशा गोष्टींना तुम्हाला एन सी त्या ठिकाणी वरती तुमच्यावरती दाखल केली जाते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तर तुम्ही एफ आय आर पोलीस स्टेशनला नोंदवली तर तुमची तक्रार सांगितली, पोलीस ती नोंदवतात, गुन्ह्याची सगळी माहिती घेतात, कुठे घडला, काय झालं, हे सगळं त्या ठिकाणी ते एफ आय आरमध्ये दिलं जातं. ही कॉपी सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला दिली जाते, ती घ्यायला विसरू नका, कारण याच्यावरतीच पुढचा त्या ठिकाणी गोष्टी महत्त्वाच्या होतात. त्याच्यानंतर स्टेप टूमध्ये जर एफ आय आर झाली तर त्याच्यानंतर पोलीस तपास त्या ठिकाणी सुरू करतात, इन्व्हेस्टिगेशन करतात, त्या ठिकाणी भेट देतात की गुन्हा कुठं घडला आहे, कशा पद्धतीचा आहे, त्याच्यानंतर पुरावे गोळा करतात, जबाब नोंदवतात. या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी झाल्यानंतर पोलीस तपासाअंती चार्जशीट त्या ठिकाणी तयार करतात. ते तिसऱ्या क्रमांकाचं महत्त्वाचं घटक त्या ठिकाणी आहे. त्यामध्ये साक्षीदार, नंतर गुन्ह्यामध्ये वापरण्यात जाणारे शस्त्र असतील, इतर सगळ्या गोष्टी म्हणजे संपूर्ण स्टोरी, क्राईम स्टोरी तुम्हाला जर मिळवायची असेल तर ती चार्जशीटमध्ये त्या ठिकाणी होते. मग खटला सुरू होतो. मग पोलीस त्या ठिकाणी जर तुम्हाला जर त्या पोलिसांना वाटलं की हा गुन्ह्यामध्ये तथ्य आहे तर ती चार्जशीट दाखल करतात आणि कोर्टात खटला चालतो. आणि जर त्यांना तथ्य नाही वाटलं तर त्या ठिकाणी क्लोजर रिपोर्ट पोलीस सादर करतात आणि तो गुन्हा तिथल्या तिथं त्या ठिकाणी तो जो काही एफ आय आर असेल तो तुमचा निकाली काढला जातो. कोर्टात जर खटला चालू झाला तर चार्जशीट दाखल झाल्यानंतर कोर्टात प्रकरण जातं, साक्षीदारांना कोर्टात हजर राहावं लागतं. जर तुम्ही फिर्यादी असाल तर तुम्हाला तुमची बाजू मांडण्याची संधी कोर्ट देतं आणि त्याच्यावरती त्या ठिकाणी निर्णय भविष्यकाळामध्ये होतो. तपासाची गती यावरती अवलंबून असते की कशा पद्धतीचा त्या ठिकाणी चार्जशीट तयार होतोय. एफ आय आर जर तुम्ही हक्क आहेत पोलीस स्टेशनला तुम्ही दाखल करू शकता, तर त्यानुसार तुम्हाला त्या ठिकाणी हे गोष्ट समजून घेणं महत्त्वाचं ठरतं की त्या एफ आय आरचं पुढं काय होतं हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेतलो.
याबद्दल आपल्याला अधिकची माहिती कशी वाटली या मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि असेच कायद्याचा आणि तुमच्या फायद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या कायदा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलशी जोडले राहा. तुर्तास धन्यवाद.